बाळाला दूध पाजतानाची एक प्रॉपर पोझिशन असायला पाहिजे. बेबीला घेता तेव्हा तुमचं बाळ या आपल्या जॉईंटवर असायला पाहिजे. त्यानंतर बाळाचं डोकं थोडा वरच्या भागात असायला पाहिजे आणि पोटाचा भाग थोडा खाली. एका हातावरच बाळ मावून जातं, कारण न्यूबॉर्न असतं त्याचं खूप कमी वजन असतं. आणि एका हाताने तुम्ही आपल्या बाळाचा दुधाला फ्लो व्यवस्थित होतोय का आणि त्याची आपली नजर पूर्ण बाळावर असायला पाहिजे. जेव्हाही बाळ दूध पिणं सोडतं त्यानंतर बाळाला घेऊन कडेवर पंधरा मिनिटासाठी थापट केलेलं पाहिजे. त्यानंतरच बाळाला खाली ठेवायचं आहे. खाली ठेवल्यानंतर बाळाची थोडीशी मान तिरपी ठेवायला पाहिजे, जेणेकरून जर त्याच्या तोंडामध्ये किंवा काही दूध असेल त्यांनी पकडून ठेवलेलं तर ते छातीत न जाता किंवा उलटी केल्यानंतर नाकात न जाता ते साईडला पडून जाईल. म्हणून बाळाला ठेवताना पण अतिशय मऊ गादीवर ठेवायचं नाही आहे, थोडी कडक असेल तरी चालेल, त्याला कम्फर्टेबल असेल अशाच गादीवर बाळाला ठेवायचं आहे झोपताना सुद्धा.